तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो रोपळे या गावात आलेलो आहे. तर मित्रांनो, आज आपण सिलिंग करणार आहे एक कमी हाईटच्या पत्र्याच्या ह्याला गाळ्याला सिलिंग करणार आहे. तर मित्रांनो बघू शकता इकडं हाईट किती कमी आहे. तर तुम्हाला पाठीमागच्या कॅमेऱ्याने दाखवतो मित्रांनो, असं काही दिसत नाही व्यवस्थित समोरच्या कॅमेऱ्याने. चल तर आता मित्रांनो तुम्हाला दाखवतो पाठीमागच्या कॅमेऱ्याने कसा आहे गाळा, कशा प्रकारे हाईट किती आहे त्याची पूर्ण टोटल तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तुम्ही आपल्या चॅनलला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. तर आज आपण तुम्हाला दाखवणार आहे किती हाईट आहे त्या पत्र्याच्या, म्हणजे थोडक्यात इथं कापड दुकान होणार आहे मित्रांनो. तर त्या कापड दुकानासाठी आपण सिलिंग करणार आहे. त्यांचं जुनंच मटेरियल आहे सारं, जे की आपण यूज करणार आहे ती समजा त्यांचं मटेरियल आहे. आपण आज मजुरीवरती काम करतो, त्यांचं मजुरीवर करायला घेतलेलं आहे पूर्ण. आणि टोटल असं म्हणजे एक पाचशे स्क्वेअर फूटचं काम आहे मित्रांनो. मोठं म्हणजे असं हाईट पण कमी आहे आणि कापड दुकान आहे मोठं मित्रांनो रोपळेत. रोडच्या कडेलाच आहे, आपण बघू शकता इकडं मेन रोड त्या साईडलाच आहे. तर मित्रांनो आपल्या चॅनलला जेणेकरून पुढचं जर नवीन व्हिडिओ आहेत आपलं तर तुम्हाला माझं नवीन व्हिडिओ काहीतरी नवीन आपण पद्धतीने प्रत्येक वेळेस काय तर आणतो, वॉलपेपर कुठं काय साईटचं डिझाईन, साईटचं लुक, साईट इंटेरियर, पत्र्या शेडचं हे पूर्ण आपण व्हिडिओ दाखवतो मित्रांनो. तर जेणेकरून पुढचं नवीन काहीतरी तुम्हाला पाहायला मिळेल आपल्या चॅनलवरती. तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसलं तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला तर तुम्हाला दाखवतो आतमधील गाळा कसा. तर मित्रांनो हे गाळे आहेत तो दोन, त्या गाळ्याला दोन म्हणजे एकच आहे पूर्ण आतमध्ये. तर बघू शकता ह्याच्यात किती राडा आणि रपाट आहे समजा ह्याच्यात. तर ह्याची हाईट भरपूर कमी आहे, म्हणजे साडेसात फुटाच्या आसपासच आहे हाईट, हाताला येतात पत्रे. तर ही अशा प्रकारे गाळा इथं पहिले बँक होती वाटतं या गाळ्यामध्ये. तर ह्याला आपण सिलिंग करणार आहे मित्रांनो. ह्यांना कापड दु-, दुकान बनवायचं आहे, कापडाचं दुकान बनवायचं आहे. आता फर्निचर ही सेट करणार त्यांच्या त्या हिशोबाने. आपलं वरचं सिलिंगचं काम आहे मित्रांनो, सिलिंग करतो इथं. पुढं पार्टिशनचे काचा येणार आहेत ते आपणच काम करणार आहे. म्हणजे टोटल ह्यांचं जुनं मटेरियल आहे मित्रांनो, तर त्यालाच आपण ॲडजस्टमेंट करून काम करतोय सारं. बघू शकता तुम्ही आता इथं कसं म्हणजे दिसायला आता कसा वाटतोय लोक, आणि नंतरचा लुक बघायचा मित्रांनो कसा वाटणार आहे तुम्हाला. तर पूर्ण गाळा बघून घ्या तुम्ही मग कशा प्रकारे गाळा आहे. हाईट बघू शकता तुम्ही किती, म्हणजे एक अँगल तर हातालाच लागतो मित्रांनो, बघू शकता हो हाताला येतं अँगल. तर एवढी हाईट आहे मित्रांनो ह्याची, ह्या गाळ्याची. तर आता आपण त्यांचं म्हणणं असू द्या काय नाही अडचण, मटेरियल त्यांच्याकडे शिल्लक होतं सिलिंगचं, ते आपण यूज करणार आहे. त्यांनी पॅकिंग करून ठेवलेलं आहे, असं जुनं मटेरियल तिकडून आणून ठेवलेलं आहे. पण त्याच्या पट्ट्या वगैरे येत आहे, पार्टिशनचं मटेरियल आहे जुनं ही सारं. तर बघू शकता आता कशा परिस्थितीत मटेरियल पडलंय सारं. आपण ह्याला आता व्यवस्थित करून आपलं सिलिंग करणार आहे मित्रांनो, बघू शकता. तर मित्रांनो जर कुणाचं जरी तुमचं कुणाचं पहिलं जुनं मटेरियल असेल, कुणाला वाटतं बा कोण वापरत नाही, आता बिहारी लोक कसं आहे न वापरतच नाही जुनं मटेरियलमध्ये तुम्हाला सिलिंग करून देत नाहीत, कारण त्यांना काय होतं पट्ट्या कट केलेले असते, लोक खराब झालेले असते, ते नाही म्हणते सरळ. तर मित्रांनो आपण सहकार्य करतो प्रत्येक माणसांना, आपले गावाकडले लोक असतात त्यांना आपण सहकार्य करतो चांगलंच मित्रांनो. तर मटेरियल वाया जाऊन देत नाही आपण कुणाचं. पहिलं जर मटेरियल असेल तुमचं तर यूज करून आपण त्याला ॲड ॲडजस्टमेंट करून काम करून देतोय.
आता आपण फक्त मजुरीवर काम करणार आहे मित्रांनो. ह्यांचं मटेरियल त्यांचंच आहे पहिलं टोटल. तर बघा आता अशा प्रकारे गाळा आहे. काम झाल्यावर पूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसलं तर सबस्क्राईब करा, लाईक करत जावा व्हिडिओ मित्रांनो, कारण असंच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळते जेणेकरून, कारण आपण नवीन लुकमध्ये काहीतरी नवीन नवीन घेऊन येतो ना प्रत्येक वेळेस, त्यामुळं तुम्हाला पण आमच्या चॅनलवरती नवीन काहीतरी पाहायला मिळेल मित्रांनो. तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून नवीन जो पुढचा व्हिडिओ मी सोडणार आहे ते मी आधीच म्हणजे तुम्हाला हे मिळून जाईल, नोटिफिकेशन मिळून जाईल की नवीन व्हिडिओ मी सोडला आहे. तर अशा प्रकारे त्याला आपण ॲडजस्टमेंट करून सिलिंग करणार आहे. चला तर मित्रांनो आपण कामाला सुरुवात करू.